वाळू चोरीसाठी नवनवीन युक्त्या तस्कर लढवीत आहे. मुरमाडी घाटावरून विना क्रमांकाच्या एका ट्रॅक्टरवर चारा आणि त्याखाली वाळू होती. संशयावरून तहसीलदारांनी हा ट्रॅक्टर अडवून तपासणी केली तेव्हा वाळू चोरीचा हा नवीन प्रकार समोर आला. गेल्या काही महिन्यांपासून महसूल विभागाने वाळू तस्करांविरोधात मोहीम उघडली आहे. मुरमाडी वाळू घाटांवरून वाळू आणण्यात येत असल्याची माहिती तहसील संदीप पाणमंद यांना मिळाली. माहिती मिळताच ते मुरमाडी घाटाकडे रवाना झाले. मुरमाडी वाळू घाट मार्गावर एक विना क्रमांकाचा ट्रॅक्टर येत होता. या ट्रॅक्टरच्या वरच्या भागात चारा तर खालील भागात वाळू होती. तहसीलदार संदीप पानमंद यांना ट्रॅक्टरवर संशय आला. त्यांनी ट्रॅक्टर अडवून पाहणी केली. ट्रॉलीमध्ये वर बैलाचा चारा तर खाली वाळू आढळून आली. ट्रॅक्टर व ट्रॉली पुढील कारवाईसाठी तहसील कार्यालयात एक ब्रास वाळूसह जप्त करण्यात आली. विना क्रमांक असलेल्या या ट्रॅक्टरवर दंडात्मक कारवाईसाठी चिमूर उपविभागीय अधिकारी यांच्याकडे प्रस्ताव पाठविला आहे. सदर ट्रॅक्टर हा मुरमाडी येथील एका लोकप्रतिनिधींच्या नातेवाईकाचा आहे, अशी सिंदेवाही तालुक्यातील नागरिकांमध्ये चर्चा आहे.